यंदा 24 डिसेंबरला होणार रायगड प्रदक्षिणा. आजच आपली नोंदणी करा. गडप्रेमी आणि साहसवीर दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतात ती रायगड प्रदक्षिणा यंदा रविवार 24 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आली आहे. रायगड जिल्हा परिषद आणि यूथ क्लब महाड यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 32 वर्षापासून या रायगड प्रदक्षिणेचे यशस्वी आयोजन केले जाते. यंदाच्या या रायगड प्रदक्षिणेविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी यूथ क्लब महाडच्या वतीने बुधवार दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 4 वाजता हॉटेल समृद्धी येथे एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला यूथ क्लब महाडतर्फे महाड MIDC CETP chairman Ashok Talathi, youth club Mahad अध्यक्ष संतोष सकपाळ, IT sale प्रमुख प्रणीत गांधी, प्राध्यापक डॉक्टर समीर बुटाला, संजय माळोदे, राजेश बुटाला, मकरंद जोशी, उदय पायलकर, निखिल भोसले इत्यादी पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. यंदाच्या या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आयोजकांमार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे नोंदणीची व्यवस्था केली असून प्रत्येकी 400 रुपये शुल्कामध्ये ही नोंदणी होणार आहे. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता पाचड येथून या प्रदक्षिणेला सुरुवात होणार असून 16 किलोमीटरपर्यंतचा परिसर हा या संपूर्ण रायगड प्रदक्षिणेचा मार्ग असणार आहे. प्रदक्षिणेत सहभागी होणाऱ्या सर्वांना प्रशस्तीपत्रक देण्यात येणार असून नोंदणी शुल्कातूनच त्यांचा चहा, नाश्ता, पॅक फूड, लंच हे सुद्धा प्रत्येकास पुरवले जाणार आहेत. अधिक माहितीसाठी यूथ क्लब महाड अध्यक्ष संतोष सकपाळ यांचा मोबाईल क्रमांक 9422689180 यावर संपर्क करून अधिकाधिक नोंदणी करून सर्वांनी या रायगड प्रदक्षिणेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
येणाऱ्या सर्व स्पर्धकांना मी आवाहन करू इच्छितो की यूथ क्लबतर्फे ही होणारी 32वी प्रदक्षिणा आहे, रायगड प्रदक्षिणा. गेले 32 वर्ष या स्पर्धेचं आम्ही यशस्वी नियोजन करत आहोत आणि हे आम्ही नियोजन करण्यामध्ये निपुण आहोत. त्यामुळे ही जी 24/12ला जी आम्ही रायगड प्रदक्षिणा केलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभाग व्हावा. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाची आम्ही स्पर्धा पूर्णपणे सुरुवात केल्यापासून पूर्णपणे संपूर्ण प्रकारची काळजी घेण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. जे जुने स्पर्धक इथे येऊन गेलेले आहेत प्रशिक्षणार्थी, तर त्यांना माहिती आहे की सकाळी 6 वाजता ही प्रदक्षिणा सुरू होते. 6 नंतर त्यांना तिथे नाश्ता आणि चहा दिला जातो. वाटेमध्ये पॅकलंच दिलं जातं आणि स्पर्धा पूर्ण केल्यानंतर त्यांना तिथे सुरुची भोजन दिलं जातं आणि शेवटी सहभागाचे सर्टिफिकेट दिलं जातं. तर आणि या रायगड प्रदक्षिणेच्या पूर्ण मार्गावर आमचे जागोजागी व्हॉलंटियर्स असतात आणि ते सर्व प्रकारची जे स्पर्धक असतात त्यांची पूर्णपणे काळजी घेत असतं. आणि ही स्पर्धा आम्ही अनेक वर्ष व्यवस्थित नियोजनबद्धपणे पार पडत असल्यामुळे यावर्षीसुद्धा आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद देऊन सगळ्यांनी सहभागी व्हावे व शिवरायांना आणि रायगडला एक मानाचा मुजरा येण्याची संधी जी आहे ती सगळ्यांनी साधावी अशी मी सगळ्यांना युथ क्लब महाडतर्फे विनंती करतो.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.